प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधील उमेदवार जीवन जाधव, अतुल तरवडे, प्राची आल्हाट तसेच स्नेहल दगडे यांनी आज न्हावले वस्ती येथील स्थानिक नागरिकांच्या भेटी घेऊन तेथील समस्या जाणून घेतल्या. या परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचा रस्ता नाही आहे, ड्रेनेज नाही आहे, विद्युत व्यवस्थाही योग्य प्रकारे नाही आहे, तसेच इतर प्राथमिक कोणत्याही सोयीसुविधा उपलब्ध नसल्याचं स्थानिक नागरिकांनी आपलं गाऱ्हाणं उमेदवारांपुढे मांडलंय. यावेळी केंद्रामध्ये, राज्यामध्ये तसेच पुणे महानगरपालिकेमध्येही भाजपचेच उमेदवार निवडून येणार असल्यानं तातडीने सर्व आराखडा तयार करून नियोजनबद्ध पद्धतीने विकास करण्याचं आश्वासन उमेदवारांनी यावेळी मतदारांना दिलंय.
सगळ्यांना नमस्कार. मी अतुल तरवडे, माझ्या अत्यंत जवळचे सहकारी मित्र पुंडलिकजी मेटे, त्यांनी तुम्हाला सगळ्यांना आणि मला आम्हाला सगळ्यांनाच फार कळकळीने आपल्या सगळ्यांच्या अडचणी इथल्या सांगितलं. त्यामुळं दादा तर मी इथं भाषण नाही करणार, कारण म्हणजे काम करण खरं तर सत्कार पण नव्हता घ्यायचा मला. तर सत्कार का नव्हता घ्यायचा, तुमचं सगळ्यांचं काम झाल्यावरती सत्कार घ्यायचा होता. म्हणजे ते सत्काराला महत्त्व वाढलं असतं आणि ते सत्काराचं मला बरं वाटलं असतं.
नाही, सत्कार तुम्ही ॲडव्हान्समध्ये केला, तुम्ही फिक्स नगरसेवक आहे म्हणून आम्ही केलाय तो. पुण्यातला पहिला सत्कार आमचा आहे, तुम्ही नगरसेवक आहे म्हणून.
आता ह्या ज्या काय स्थानिक अडचणी आहेत, तर मी काय तुम्हाला बाकीच्या परिसरावरती तर तुम्हाला शेवटला सांगेल, पण ह्या ज्या काय आपल्या स्थानिक अडचणी आहेत ह्या ह्या भागातल्या पहिल्या ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. तुमची ड्रेनेज, तुमचं पाणी, हक्काचं पाणी आणि इथलं इंटरनल रोड आणि तुम्हाला इथं होणारी कनेक्टिव्हिटी. तर आपण काय करू, पहिल्या महानगरपालिकेचं आता पहिलं जे बजेट लागेल त्या बजेटमध्ये आपण हा विषय घेऊ. काय विषय घेऊ, तुम्हाला कनेक्टिव्हिटी तर करून देणारच आहे. तोपर्यंत तोपर्यंत आमचं बैरट असतील, नावले असतील, यांच्याशी आपण बोलणं करूच, तो मार्ग शोधूच. दुसराही पलीकडला जो डी पी रोड आहे त्याची कनेक्टिव्हिटीचा आपण त्याच्यावर पण विचार करू की जेणेकरून तुमची अडचण आपण दोन्ही ऑप्शन तयार ठेवू.
बरोबर
ए आणि बी ज्या वेळेस आपल्याकडे असेल त्यावेळेस एक काम नक्की होईल आपलं, असं मला वाटतं.
बरोबर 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 बरोबर.
ते आपण नक्की करू. तर ते करत असताना भले त्याला दोन महिने तीन महिने जास्ती जरी लागले कनेक्टिंगला, तरी तुम्हाला सगळ्यांना विश्वासानं सांगतो, पहिल्या बजेटमध्ये हे जे इथंचं काम करायला काय अडचण आहे का आता आतमध्ये?
काही नाही, काही नाही, इंटरनल काहीच प्रॉब्लेम नाही, अजिबात नाही.
इंटरनल पहिलं काम करू आपण, मग आतमध्ये ड्रेनेज लाईन पण टाकू, इंटरनल रोड पण करू, लाईटचे पोल, स्ट्रीट लाईट, जी काय आता रोड करताना या सगळ्याच गोष्टी करणार का, तर परत ते खोदावं लागणार नाही.
ओके, बरोबर बरोबर
त्यामुळे ते सगळं विचारपूर्वक त्याचं व्यवस्थित ड्रॉइंग बनवू, आणि त्याचं त्या पद्धतीचं
सगळ्यांना नमस्कार. दादा म्हटले दगडे ताईंना ओळखत नाही म्हणून आधी ओळख करून देते.
नाही, संपर्क पहिल्यांदा लावता येईल
हो ठीक आहे, पण त्यांचं तिकडं पण खूप चांगलं काम आहे. ते दोनदा सरपंच होते तिथं, जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत तिथं.
पिसोळीला. हो
मी स्नेहल गणपत दगडे, मी पिसोळी गावची सरपंच म्हणून काम पाहिलं. पिसोळी जवळ आहे, माहिती तर असेल सगळ्यांना.
हो
हां, मग पिसोळीमध्ये होता, तिथे मी काम करते. भारतीय जनता पार्टीचं पण मी काम करते आणि शासन नियुक्त नगरसेविका म्हणून मी चार वर्ष आमच्या भागातलं काम पाहिलं. आताशी आमचा जो गावाचा भाग आहे तो इथे जोडण्यात आला आणि त्यानंतर न्हावले वस्ती काय लोकांना माहिती नाही असं नाही आहे ताई. न्हावले नगर, न्हावले नगर, न्हावले नगर काय लोकांना माहिती नाही.
नवले नगरच म्हणतात याला.
हा,
लोक लोक काढतात आपल्या मनाने.
आणि असं वस्ती म्हणा नाही तर नगर म्हणा, तिथे राहणाऱ्या लोकांच्या राहणी तिथे राहणाऱ्या लोकांच्या राहणीमानावर, तिथे लोक राहणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरवर तिथे त्या वस्तीची ओळख असते. आणि न्हावले नगर हे एकटं नाही बरं का दादा, असं आता पिसोळीला पद्मावती बालाजी नगर आहे, अंतुले नगर आहे, अजून तिथे आमचं रमाई नगर आहे. आज तिथे सेम होती गोष्ट, तिथे असं इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं. अतुल दादा, ह्याच चिखलात आमची आपली सगळी लोकं गेलेली आहेत, पण काम करायचे आमच्यामध्ये जिद्द होती म्हणून आम्ही काम केलं. ग्रामपंचायतने केलं नाही हे तुमचं दुर्दैव, निवडून दिलेले लोक चुकीचे होते हे दुर्दैव, कारण ज्यांनी काम नाही केलं ते चुकीचे आहेत.
निवडून आलो आणि आम्ही परत जर हे काम केलं नाही तुमचं, तर आम्हाला पुढच्या वेळी तुमच्याकडे यायचा अधिकार नसेल.
शंभर
कारण तुमच्याकडनं शब्द घेतला, तुम्ही आम्हाला मतदान केलं, आमची जबाबदारी वाढते की तुमचं काम केलं पाहिजे. आणि काम काय तुमचं असं, तुम्ही काय घरामध्ये काय चुली पेटवायला मागता, गॅस मागता, का किराणा माल भरून मागताय? तुमचा जो अधिकार आहे, तुम्ही टॅक्स भरता, तुम्हाला रस्ते पाहिजे, लाईट पाहिजे, पाणी पाहिजे, बेसिक गोष्टी आहेत. पण जसं अन्न वस्त्र निवारा गरजेचं आहे, तसं असं तुम्ही ज्यावेळी माणसाला रस्ता, लाईट, पाणी ह्या गरजेच्या गोष्टी आहेत आणि त्या आपण एवढ्या पुणे शहरामध्ये राहत असेल तर नक्की त्या पाहिजे. निश्चितच आपण खरं तर एक सुरुवातीला चूक करतो. आपण एखादी जागा घ्यायची असेल किंवा आपल्याला एखादी गोष्ट करायची असेल तर आपण कोणाशी बोलत नाही. आपल्याला वाटतं हे आपल्यालाच मिळालं आहे खजाना, आपण पटकन घेऊन टाकतो, त्याची चौकशी करत नाही. माझा तुम्हाला सगळ्यांना एक सल्ला राहील, सगळ्यात आधी तुम्ही कुठं जागा खरेदी करा, घर खरेदी करा, एखादी वस्तू खरेदी करा, त्याच्या संदर्भात ज्या माणसाला थोडं कळतं, नसेल तर एखाद्या वकिलाचा सल्ला घ्या. परंतु आपण नंतर अडकल्यावरती आपण ओरडण्यामध्ये अर्थ नसतो, त्याच्यावरती काही गोष्टी टॅकल करायला वेळ जातो. आत्ता आमची काम करायची इच्छा आहे, परंतु जर तुमचा कायदेशीर विषय असेल तर त्याच्यामध्ये आमची बी अडचण होईल. म्हणजे आम्ही तुम्हाला शब्द देऊन जाऊ, आम्ही करू, पण ते जर कायद्यामध्ये अडकत असेल तर कायद्याच्या पलीकडे तुम्ही बी नाही आणि आम्ही बी नाही. तर कायदेशीर गोष्टी सगळ्या क्लिअर झाल्या तर तुमचं काम करण्याची दोनशे टक्के जबाबदारी आमची, ते काम होणार म्हणजे होणार. दुसरी गोष्ट, तुमचे इंटरनल रस्ते करायचे, अतुलजी म्हणले आम्ही निवडणूक झाल्यानंतर लगेच करू, पण त्याच्यामध्ये पण तुमचे काय वाद आहेत का? शंभर टक्के ते वीस हां इंटरनल इंटरनल वीस फुटी रस्ते तुमचे आहेत का?
नाही, इंटरनल कोणाचं काय नाही. कोणाचं काय? काही सुद्धा नाही.
परत तुम्ही सगळ्यांनी एक आचारसंहिता केली पाहिजे की ते बांधकाम करताना कोणी पुढं बांधकाम केलंय, कोणी मागं नाही केलं.
रस्त्यावर नाही आलं पाहिजे.
हे आपणच कधीतरी आपली अडचण करून घेतो. एखादा चार पाच पायऱ्या पुढं काढतो किंवा एखादा पत्र्याचा शेड पुढं काढतो. या गोष्टी केल्यामुळे अडचण ही आपलीच होत असते.
पुढे येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शन्समध्ये आज आम्ही चारही बी जे पीचे कॅन्डिडेट्स तुम्हाला भेटण्यासाठी, तुमच्या समस्या जाणून घेण्यासाठी, एक वन टू वन करण्यासाठी आलेलो आहोत. ह्या महानगरपालिकेच्या इलेक्शन्समध्ये तुम्हाला प्रत्येकाला चार वोट करायचे, चार लोगों को चुन के लाना है, चार वोट्स करने. मी फर्स्ट कॅटेगरीमध्ये येते अ प्राची आशिष अल्लाट, बी कॅटेगरीमध्ये जीवन बापू जाधव आहेत, सी कॅटेगरीमध्ये स्नेहलताई दगडे आणि डी मध्ये अतुलदादा तरोडे.
बर. हां.
आज तुमच्या समस्या दादांनी आम्हाला सांगून घेतल्या, नजरेलाही त्या दिसतातच आहेत.
ला कधी लावता उद्या ना? लावा लावा परवा संध्याकाळी लावा.
लाईटचे पोल्स असतील, रस्त्याचं काम असेल, पाण्याची समस्या असेल. As a B J P candidates मी तुम्हाला फक्त हेच सांगते की पंधरा डिसेंबरला माननीय सी एम सरनी जे उद्घाटन केलं त्याच्यामध्ये महानगरपालिकेच्या अंतर्गत होणाऱ्या ह्या विकास कामांचा शुभारंभ पंधरा डिसेंबरला सी वे सी एम devendra fadnavis साहेबांनी ऑलरेडी केलेला आहे.
उशिरा लावा फक्त जरा, म्हणजे नऊच्या नंतर वगैरेच लावा. हो.
पी एम सीच्या वेबसाईटवर तुम्हाला ते दिसेल, मुरली अण्णा मोहोळ यांच्या इंस्टाग्रामवर पण ते प्रेझेंटेशन आहे.
आहे आहे, मी इथे निरोप देते परवा संध्याकाळी साडे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.